सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भोगावती महाविद्यालय परिसरामध्ये झालेल्या अपघाताला भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ जबाबदार आहे. विद्यार्थ्यांना आजही अनेक गैरसोयींचा सामना करावा लागत असताना शिक्षण मंडळ बघ्याची भूमिका घेत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनानं 4 दिवसांमध्ये प्रयत्न केले नाहीत तर महाविद्यालयाला कुलूप लावू, असा इशारा Republican of Party India Athawale गटाच्या वतीनं प्रदेश संघटन सचिव शहाजी कांबळे यांनी दिलाय. भोगावती महाविद्यालय कुरुकली इथल्या शिक्षण संस्थेमध्ये अनेक सुविधांची वानवा असल्याचा आरोप Republican Party of India Athawale गटानं पत्रकार बैठकीमध्ये केला. प्रदेश सचिव शहाजी कांबळे यांनी संस्थेच्या कारभारावर ताशेरे ओढले. महाविद्यालय परिसरामध्ये ज्या ठिकाणी विद्यार्थी थांबतात त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची सुविधा अथवा बस थांबा शेड नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना एसटीची वाट पाहत रस्त्यावरच थांबावं लागतंय. त्यातूनच अपघात होऊन एका निष्पाप विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. 4 ते 4,500 विद्यार्थी संख्या असतानाही महाविद्यालय मार्गे एसटी सेवा सुरू करण्यासाठी संस्था उदासीन आहे. त्यामुळे येत्या 4 दिवसांमध्ये यामध्ये सुधारणा करावी, अन्यथा येत्या 29 तारखेला महाविद्यालयाला कुलूप लावू, असा इशारा प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी दिलाय. पत्रकार परिषदेला वंचित आघाडीचे जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे, पुंडलिक कांबळे, दिलीप कोथळीकर, भरत कांबळे, सलीम जमादार, श्रीकांत कांबळे, सुरेश कांबळे उपस्थित होते.